नांदगाव खंडेश्वर येथील खरेदी विक्री संघाच्या कार्यालयामध्ये नाफेडकडून चना खरेदी करण्याकरिता रविवारी रात्री नऊ वाजतापासूनच तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली असून प्रचंड अशा गर्दीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. नांदगाव खंडेश्वर येथील नाफेड आणि खरेदी विक्री संघाच्या अधिकाऱ्यांकडून नियोजनाचा अभाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून आल्याने शेतकी खरेदी विक्री संघाच्या कार्यालयातच नाफेडचे सुद्धा कार्यालय असल्याने येथील अधिकाऱ्यांवर शेतकऱ्यांनी प्रचंड रोष व्यक्त करीत मोठ्या प्रमाणात नारेबाजी केली. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या चना खरेदीकरिता दरवर्षी नावनोंदणी केली जाते, परंतु दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शेतकऱ्यांनी एकाच वेळी प्रचंड गर्दी व धक्काबुक्की पाहावयास मिळाली. ना नियम, ना नियोजन, ना कोणतीही शिस्त. शेतकऱ्यांचा नंबर लावण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी व प्रचंड गोंधळ आणि शेतकऱ्यांचा आक्रोश पाहून शेवटी खरेदी विक्री संघाच्या अधिकाऱ्यांकडून नांदगाव खंडेश्वर येथील पोलिसांना पाचारण करण्यात आलं होतं. यावेळी पोलिसांना सुद्धा एवढी मोठी गर्दी आणि गोंधळ कमी करण्यासाठी खूप कसरत करावी लागल्याने काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर परिस्थिती निवळली. उन्हातान्हात तालुक्यातील शेतकरी रस्त्यावर रांगेत उभे असून पिण्याच्या पाण्यासह सावलीची कोणतीही व्यवस्था नाफेडकडून करण्यात आली नसल्याने शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. नाफेडकडून आधीच नियोजन पूर्वतयारी करून शेतकऱ्यांना कळविण्यात यायला पाहिजे होते, परंतु त्यांच्याकडून अशी कोणतीही व्यवस्था नसल्याची माहिती तालुक्यातील शेतकरी नितेश कानबाले यांनी विदर्भ न्यूजला दिली. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.